नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बँकांच्या परीक्षेची संपूर्ण माहिती आणि परीक्षासाठी तयारी करण्याची सोपी पद्धत याबद्दल हा व्हिडिओ असणार आहे. बँकांमध्ये जर सिलेक्शन मिळवायचं असेल तर I B P S, S B I, R B I अशा काही महत्त्वाच्या एक्झाम्स आहेत ज्यांच्याकडे बघणं फार गरजेचं आहे. बँकांच्या परीक्षांचे जे वेगवेगळे प्रकार आहेत त्याच्याबद्दल आपण बोलूया, ज्यामध्ये I B P S म्हणजे Institute of Banking Personnel Selection ही परीक्षा घेत असते. ही नावाजलेली संस्था आहे. I B P S P O ह्या पदासाठी तुम्हाला एक्झाम तिथे देता येऊ शकते. I B P S clerk ह्या पदासाठी एक्झाम देता येऊ शकते. I B P S ची आर आर बी म्हणजे रिजनल रुरल बँक याच्यामध्ये सुद्धा पी ओ आणि क्लर्क या पदासाठी आपल्याला एक्झाम्स देता येतात. I B P S ची एस ओ म्हणजे I T officer, law officer, marketing officer, agriculture officer अशा पद्धतीने आपल्याला एक्झाम्स देता येतात. एस बी आयमध्ये सुद्धा तुम्हाला S B I P O म्हणजे व्यवस्थापन स्तरावर तुम्हाला ह्या नोकऱ्या मिळतात. एस बी I clerk लिपिक पदासाठी सुद्धा या एक्झाम्स तुम्हाला देता येतात. त्या व्यतिरिक्त बँकांची बँक म्हणजे R B I, Reserve Bank of India, त्याच्यामध्ये R B I assistant, R B I grade B अशा पद्धतीने तुम्हाला बऱ्याचशा एक्झाम्स देता येऊ शकतात. आणि ह्या सर्व परीक्षा तीन टप्प्यात घेतल्या जातात. काही ठिकाणी याचे दोन टप्पे दिसतात, काही ठिकाणी तीन टप्पे दिसतात. तर पहिला टप्पा आहे प्रिलियम्स. प्रिलियम्समध्ये तुम्हाला इंग्रजी भाषा म्हणजे इंग्लिश लँग्वेज, संख्यात्मक क्षमता म्हणजे क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड, तर्कशक्ती म्हणजे रिझनिंग ॲबिलिटी यावर तुमचा पहिला पेपर होत असतो. आणि मुख्य पेपर म्हणजे मेन्स एक्झामिनेशनमध्ये तुम्हाला इंग्रजी, इंग्लिश लँग्वेज, गणित म्हणजे क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड, तर्कशक्ती आणि संगणक म्हणजे रिझनिंग आणि कम्प्युटर नॉलेज यावर तुम्हाला सामान्य ज्ञान, आर्थिक आणि बँकिंग ज्ञान, फायनान्शियल अवेअरनेस यावर तुम्हाला एक एकंदरीत एक पेपर असणार आहे. त्यानंतर जर तुम्ही I B P S ची पी ओ, एस बी आयची पी ओ किंवा आर बी आयची ग्रेड बी अशा परीक्षांसाठी तयारी करत असाल तर इंटरव्ह्यू सुद्धा द्यावा लागतो. परीक्षेची तयारी कशी करावी? अभ्यासाचा योग्य प्लॅन तयार करा. दररोज किमान सहा ते आठ तास अभ्यास करायलाच पाहिजे. टॉपिकचे वेळापत्रक तयार करा. सर्व विषयांवर नियमित सराव करा. सराव चाचण्या म्हणजे मॉक टेस्ट द्यायला पाहिजे. महत्वाचे विषय आणि त्याची सोपी तयारी कशी करावी याबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती देतो. त्यामध्ये इंग्रजी भाषा म्हणजे इंग्लिश लँग्वेजमध्ये ग्रामर, त्यामध्ये verb, noun, adjective, prepositions, conjunction इत्यादी प्रकार असतात. वोकॅबलरीमध्ये synonym, antonym, idioms and phrases, comparison, comprehension passages म्हणा, एरर स्पॉटिंग यांचा नियमित सराव करावा. गणितासाठी म्हणजे क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडसाठी बेसिक कन्सेप्ट, प्रतिशत, पर्सेंटेज, साधे चक्रवाढ व्याज, सिंपल इंटरेस्ट, नफा तोटा, गती वाढवण्यासाठी शॉर्टकट्स मेथड वापरण्याचा प्रयत्न करावा. रिझनिंगमध्ये म्हणजे तर्कशक्तीमध्ये पझल्स, सिटिंग अरेंजमेंट याची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करावी. कोडिंग, डिकोडिंग ह्या काही मेन टॉपिककडे लक्ष द्यावं. सामान्य ज्ञान म्हणजे जनरल अवेअरनेसकडे, चालू घडामोडी, करंट अफेअर्स म्हणा, बँकिंग, अर्थशास्त्र याच्याबद्दलचं तुम्हाला नॉलेज असणं, कम्प्युटरबद्दल एम एस ऑफिस, इंटरनेट, संगणकचे मूळ तत्वे हे तुम्हाला थोडेफार माहीत असणं गरजेचं आहे. परीक्षा सोपी कशी बनवावी? सगळ्यात महत्त्वाचं, परीक्षा सोपी बनवावी यासाठी वेळेचं नियोजन करणं फार गरजेचं आहे. दररोज मॉक टेस्ट देणं फार गरजेचं आहे. मागील वर्षाचे पेपर्स तुम्ही अनालिसिस करून त्यानुसार अभ्यास करणं गरजेचं आहे. वैदिक मॅथ शिकणं फार गरजेचं आहे. दररोज चालू घडामोडी म्हणजे करंट अफेअर्स वाचणं फार गरजेचं आहे. या सर्वांसाठी I B C Institute तुमच्या पाठीशी उभं असणार आहे. येत्या पंधरा तारखेपासून आपल्या नवीन बॅचेस चालू होत आहेत, तर ह्या बॅचेससाठी जर तुम्हाला एका अनुभवी मार्गदर्शनाची गरज असेल तर नक्कीच I B C इन्स्टिट्यूटकडे तुम्ही बघायला हरकत नाही. एक गेल्या तेरा वर्षापासून आम्ही विद्यार्थ्यांना अविरत असे मार्गदर्शन करत आहोत. यातनं बरेचसे विद्यार्थी आम्ही यशस्वी घडवलेले आहेत. वेगवेगळ्या पदांवर पी ओ, क्लर्क, वेगवेगळ्या तुम्हा रिक्रुटमेंटसाठी आम्ही विद्यार्थ्यांना प्रिपेअर करत असतो आणि त्यातनं विद्यार्थ्यांना यशस्वी होताना बघितलेलं असतं आणि त्यातनंच विद्यार्थ्यांना अयशस्वी होतानाही बघितलेलं असतं. तर यशात आणि अयशात म्हणजे अपयशात तुम्हाला काय काय मुद्दे लक्षात ठेवायला पाहिजे आणि त्या मुद्द्यांवर काम करून तुम्हाला अपयशातून यशात कसं आणता येईल याकडे I B C इन्स्टिट्यूटचं पूर्णपणे लक्ष असतं. शेवटी अनुभवी शिक्षकांचं मार्गदर्शन मिळणं हेही तितकंच गरजेचं आहे, कारण की स्पर्धा परीक्षांमध्ये टाइम मॅनेजमेंट, तुम्हाला कॅल्क्युलेशन करण्याच्या वेगवेगळ्या ट्रिक्स, टेक्निक्स माहीत असायला पाहिजे आणि ह्या अनुभवातनं कमवता येतात. हेच गेल्या बारा तेरा वर्षापासून जो अनुभव आमच्या शिक्षकांनी इथे कमवलेला आहे तो अनुभव आम्ही विद्यार्थ्यांपर्यंत सहजच तीन, साडेतीन किंवा चार महिन्याच्या कोर्समध्ये आम्ही इथे प्रोव्हाइड करत असतो. त्यामुळे आयुष्यातले तीन, साडेतीन, चार महिने जर तुम्ही घालवले तर तयारी करण्यासाठी ज्यावेळी आपण सेल्फ प्रिपरेशन करतो त्यासाठी लागणारं दोन वर्ष, तीन वर्षाचा कालावधी आपल्याला कमी करून एका वर्षाच्या आतच सिलेक्शन मिळवता येतं. तर तुम्हालाही ह्या अनुभवाची गरज असेल तर परत सांगतोय, येत्या पंधरा तारखेपासून आपल्या नवीन बॅचेस चालू होत आहेत, तर तुम्हीही ह्या बॅचेससाठी रजिस्ट्रेशन करू शकतात. यासाठी तुम्हाला दिलेल्या नंबर्सवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ॲड्रेस मिळून जाईल, कॉन्टॅक्ट नंबर्स मिळतील, व्हॉट्सअपद्वारे तुम्ही इन्क्वायरी करू शकतात, सगळी माहिती तुम्हाला पुरवली जाईल. आणि ह्या सगळ्या गोष्टींनंतर तुम्हाला फक्त येऊन डेडिकेटेडली अभ्यास करायचा आहे, कारण की मार्गदर्शन हे तुम्हाला मात्र एकदम शुद्ध पद्धतीचं मिळणार आहे, ज्यामध्ये कुठलीही अशुद्धी नसणार आहे. त्यामुळे if and buts न करता तुम्हाला योग्य पद्धतीचं मार्गदर्शन मिळून तुमचं सक्सेसचा मार्ग कसा मोकळा करता येईल याकडे I B C Institute लक्ष देत आहे. तर यासाठी परत एकदा सांगतो की रजिस्ट्रेशन करायला विसरू नका. आजच्या आज रजिस्ट्रेशन करा. लिमिटेड मुलांची बॅच असते, पंधरा ते वीस मुलांच्या बॅचमध्ये आपण इथे शिकवत असतो, जेणेकरून कमी मुलांमध्ये हाय क्वालिटी तुम्हाला देता येईल. तर ह्या सर्व गोष्टींची जर तुम्हाला फायदा घ्यायचा असेल, या सगळ्या गोष्टींसाठी जर तुम्हाला मार्गदर्शन हवं असेल तर I B C इन्स्टिट्यूटला नक्की संपर्क साधा. धन्यवाद.